तर भावानो, या दोन नवीन करकरीत बॅगा तुम्हाला एकदम फुकट मध्ये मिळणार आहे. तुम्ही म्हणशीला ते आणि कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो काय विषय. तर आज सकाळ सकाळी आपण आलतो गणपती बाप्पांच्या दर्शनाला, कारण बाप्पाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या साथीने आपल्या इंस्टाग्राम पेज वरती एकाच महिन्यात वीस हजार फॉलोअर पूर्ण झाल्यात. म्हणून सगळ्यात पहिला गणपती बाप्पांचं दर्शन घेतलो आणि बाप्पांना एक खूप महत्वाची गोष्ट सांगितलो, जर आपले एक ऑगस्ट पर्यंत पन्नास के फॉलोअर पूर्ण झाले तर आपण आयफोन फिफ्टीनचा गिव्ह करणार आहे. त्यामुळे लवकर लवकर जावा आणि तुमच्या भावाला फॉलो करा. आणि आता महत्वाचा विषय म्हणजे या दोन बॅगा, यातली एक बॅग आपण बाप्पाच्या मंदिरातच ठेवणार आहे आणि तुम्हाला इथे येऊन ती बॅग घेऊन जायचं आहे. खरं तर ही बॅग कुठे ठेवू मला काय समजत नव्हतं. एड्यासारखं बॅग लपवण्यासाठी मी जागा शोधत होतो. शेवटी मला जागा सापडली, ती म्हणजे या दादांचं दुकान. पण या दादांचं नक्की या दोन्हीपैकी दुकान कुठलं हे तुम्हाला शोधायचं आणि बॅग घेऊन जायचं आहे. आणि दुसरी बॅग आपण मंदिराच्या पाठीमागेच असलेल्या माई घाटाजवळ लपवणार आहे आणि घाटाजवळ स्वामींचा मठ पण आहे, म्हणून सगळ्यात पहिला स्वामींचं दर्शन घेतलो आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि दुसरी बॅग आपण स्वामींच्या मठामागेच असलेल्या या दोन झाडांजवळ ठेवणार आहे. या दोन्हीपैकी नक्की कुठल्या झाडाजवळ बॅग ठेवले हे तुम्हाला शोधायचं आणि घेऊन जायचं आहे. दोन्ही पण बॅगा तुम्हाला मिळवायच्या असतील तर लवकर लवकर जावा आणि बॅग घेतानाचा एक व्हिडिओ मला करून पाठवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या भावाला फॉलो करा.